नमस्कार मैत्रिणींनो, आज मी तुमच्यासाठी आणखीन काही नवीन युजफुल टिप्स अँड ट्रिक्स घेऊन आलेली आहे. त्यातील आपली पहिली टिप आहे ती म्हणजे पोह्याच्या या मोठ्या पॅकेटसाठी आहे. अशा या पॅकेटमधून ज्यावेळेस आपण पोहे डब्यामध्ये काढून ठेवतो त्यावेळेस हे पॅकेट रिकामे झाले की आपण फेकून देतो. ते फेकून न देता त्याचा आज तुम्हाला कशा प्रकारे वापर करायचा ते दाखवणार आहे. त्यासाठी हे पॅकेट आपण मधोमध पकडायचे आणि ते आतल्या बाजूला अशा पद्धतीने ते फोल्ड करायचं आहे. वरची जी एक्स्ट्राची जी बाजू आहे ती आपण आतल्या बाजूस फोल्ड करून घ्यायची आहे. येथे तुम्ही बघू शकता वरचा जो एक्स्ट्राचा भाग आहे तो या पद्धतीने आतल्या बाजूला मी फोल्ड केल्यानंतर अशा प्रकारचा एक ऑर्गनायझर आपण याचा तयार केलेला आहे. याचा उपयोग तुम्ही काहीही वस्तू ठेवण्यासाठी करू शकता. मी येथे याचा उपयोग झाडासाठी करणार आहे. याच्यामध्ये माती घालून आपण झाड लावू शकतो आणि त्यासाठी येथे मी आता माती तर नाही पण असं हे झाड डायरेक्ट याच्यामध्ये ठेवून दाखवत आहे. हे आता याच्यामध्ये ठेवल्यानंतर तुम्ही बघू शकता किती सुंदर दिसत आहे. आणि या पोह्याच्या पॅकेटचा कागद थोडा जाडसर असल्यामुळे तुम्ही जर याच्यामध्ये माती घालून झाड लावलं तरीसुद्धा ते जास्तीत जास्त दिवस टिकू शकतं. त्यामुळे ही आयडिया तुम्ही सुद्धा नक्कीच ट्राय करून बघा. आपली पुढची टिप आहे ती म्हणजे अशा प्रकारचा तेलकट चिकट झालेला हा काचेचा बाउल स्वच्छ करण्यासाठीची आहे. हा बाउल तुम्ही बघू शकता अशा प्रकारे खूपच तेलकट चिकट असा झालेला आहे. असा हा खूपच तेलकट चिकट झालेला बाउल आपण कसा सहजपणे स्वच्छ करायचा ते बघूया. त्यासाठी येथे मी एक डिश घेतलेली आहे. त्याच्यामध्ये आता आपल्याला थोडंसं कोलगेट घालायचं आहे आणि एक सोल्युशन तयार करायचं आहे. त्यासाठी आता इथे याच्यामध्ये मी थोडासा बेकिंग सोडा घालून घेत आहे. बेकिंग सोडा घातले की इथे अर्ध लिंबू घेतलेला आहे, त्याचा रस आपण याच्यामध्ये आता घालूया. लिंबाचा रस घालून झाले की याच्यामध्ये पाणी घालायचं आहे. अंदाजे एक चमचाभर पाणी याच्यामध्ये घातलेलं आहे. आता आपण हे चमच्याने व्यवस्थित मिक्स करूया. आता तुम्ही बघू शकता हे व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर तयार झालेले हे सोल्युशन आपण कशा प्रकारे वापरायचं ते सुद्धा बघूया. आता हे आपण हातानेच अशा पद्धतीने बाउलच्या बाहेरच्या आणि आतल्या बाजूला व्यवस्थित असं लावून घ्यायचंय. असं सर्व बाजूने लावून झाल्यानंतर हा बाउल आपण असेच 5 मिनिटासाठी ठेवायचा आहे. आता 5 मिनिट झालेले आहेत. आपण हा बाउल आता घासूया. त्यासाठी इथे मी घासणीचा वापर करत नाही, फक्त हाताच्या साहाय्याने हा बाउल असा घासून घेत आहे. जर का तुमच्याकडील काचेची भांडी जास्त तेलकट चिकट खराब झालेली असतील तर ती घासण्यासाठी तुम्ही स्क्रबरचा वापर सुद्धा करू शकता. येथे हा बाउल तुम्ही बघू शकता या पद्धतीने मी फक्त बोटाच्या साहाय्याने आतून आणि बाहेरून असा चोळून घेत आहे. हा बाउल आता आतून आणि बाहेरून मी घासून घेतलेला आहे. घासून झाल्यानंतर तो आता आपण नळाच्या पाण्याखाली स्वच्छ धुवूनही घेऊया. या पद्धतीने इथे हा नळाच्या पाण्याखाली मी स्वच्छ धुवून घेत आहे. आता तुम्ही बघू शकता असा हा काचेचा बाउल धुताच तुम्ही बघू शकता किती स्वच्छ झालेला आहे. जराही कुठे याच्यावरती तेलकट चिकटपणा राहिलेला नाही. अगोदर किती तेलकट चिकट दिसत होता, आता किती स्वच्छ झालेला आहे ते बघा. खालून हातही किती व्यवस्थित दिसत आहे ते बघा. त्यामुळे तुम्ही सुद्धा अशी काचेची खराब झालेली भांडी स्वच्छ करण्यासाठी कोलगेटचा असा वापर नक्कीच करा. आपली आता पुढची टीप ती म्हणजे अशा प्रकारचे या तुटलेल्या चिमट्यासाठी आहे. ज्यावेळेस चिमटा तुटतो त्यावेळेस तो आपण फेकून देतो. हा चिमटाही तुम्ही बघू शकता अशा प्रकारचा असल्यामुळे तो बसवताही येत नाही आणि अशा या चिमट्याचं काय करायचं ते आपल्याला समजत नाही, त्यामुळे ते फेकूनही देतो. तर त्याचा उपयोग कसा करायचा ते बघूया. आता या चिमट्याचा जो दुसरा भाग आहे तो लागणार नाही, तो बाजूला ठेवूया.
आता या अर्ध्या चिमट्याचं काय करायचं ते बघूया. त्यासाठी येथे मी मेणबत्ती घेतलेली आहे. या चिमट्याची पाठीमागची बाजू आहे ती आपल्याला या मेणबत्तीवरती पकडून अशा पद्धतीने गरम करून घ्यायची आहे. अशा प्रकारे हा चिमटा गरम झाला की तो वरच्या बाजूस आपल्याला या पद्धतीने दाबून घ्यायचा आहे आणि तुम्ही आता बघू शकता या पद्धतीचं असं एक हुक तयार झालेला आहे. आता हा असा हुकासारखा तयार करून घेतलेला चिमटा कशा प्रकारे वापरायचा ते सुद्धा बघूया. त्यासाठी येथे मी डबल साइडेड टेप घेतलेला आहे. आता त्याच्यातील आपल्याला जेवढा टेप लागणार आहे तेवढा कट करून घेऊया आणि त्याचे 3 तुकडे कट करून या पद्धतीने या चिमट्याच्या पाठीमागच्या बाजूला चिकटवायचे आहेत आणि चिकटून झाल्यानंतर त्याच्यावरचा कागदही काढून घ्यायचा आहे. असं काढून झाल्यानंतर आता हा चिमटा कुठे चिकटवायचा ते सुद्धा बघूया. असा तयार करून घेतलेला हा चिमटा आपण किचनमधील भिंतीवरती चिकटवायचा आहे. अशा प्रकारे तो जोरात दाबून पॅक बसवून घ्यायचा आहे. आता याचा उपयोग कसा करायचा ते सुद्धा बघूया. आता येथे मी kitchen टॉवेल घेतलेला आहे, तो आपण आता या चिमट्याच्या तयार केलेल्या हुकला असा अडकवायचा आहे. त्यामुळे तुमच्याकडे सुद्धा kitchen टॉवेल, kitchen नॅपकिन अडकवण्यासाठी हुक्स नसतील तर अशा प्रकारे या तुटलेल्या चिमट्याचा असा वापर तुम्ही सुद्धा नक्कीच करून बघा. आता मी तुम्हाला हा कढीपत्ता महिनाभर किंवा त्याच्यापेक्षा जास्त दिवस कशा पद्धतीने टिकवायचा आहे ते दाखवणार आहे. हा कढीपत्ता अगोदरच मी स्वच्छ धुवून सुकवून घेतलेला आहे. फॅनखाली मी सुकवून घेतलेला आहे. याच्यामध्ये जराही पाण्याचा अंश राहिलेला नाही, त्यामुळे हा कढीपत्ता खराब होणार नाही. तो अगदी महिनाभर किंवा त्याच्यापेक्षा जास्त दिवस टिकेल. आता हा कढीपत्ता आपण कशामध्ये स्टोअर करायचा आहे ते बघूया. त्यासाठी येथे मी असा एक प्लॅस्टिकचा डब्बा घेतलेला आहे. या प्लॅस्टिकच्या डब्यामध्ये टिश्यू पेपर न घालता याच्यामध्ये असाच हा कढीपत्ता मी स्टोअर करणार आहे. येथे तुम्हाला टिश्यू पेपर घालायचा असेल तरीसुद्धा तुम्ही घालू शकता. आता हा कढीपत्ता आपण या डब्यामध्ये भरून घेऊया. कढीपत्ता जर आपल्याला महिनाभर किंवा त्याच्यापेक्षा जास्त दिवस टिकवायचा असेल तर तो जराही आपल्याला ओलसर नको आहे. या पद्धतीने तो पूर्णपणे सुकवून नंतरच तो आपल्याला अशा पद्धतीने डब्यामध्ये स्टोअर करायचा आहे. आता याला आपण झाकण लावून तो फ्रीजमध्ये स्टोअर करून ठेवायचा आहे. कढीपत्ता स्टोअर करण्याची ही आयडिया तुम्हाला आवडली असेल तर नक्की ट्राय करा. अशा प्रकारच्या या छोट्याशा आईस्क्रीमच्या कपपासून खूप सुंदर अशी वस्तू बनवून दाखवणार आहे आणि जर का तुमच्याकडे असे कप्स असतील तर तुम्ही सुद्धा ते टाकून न देता त्याच्यापासून सुंदर अशी वस्तू बनवू शकता. आता या कपचं काय करायचं आहे ते बघूया. आता याच्यातले हे 2 कप घेऊन आपण या पद्धतीने एकावरती एक ठेवून आपण ते व्यवस्थितपणे जोडून घ्यायचे आहे. त्यासाठी येथे मी मास्किंग टेपचा वापर करणार आहे. हे कप पॅक करण्यासाठी तुम्ही स्ट्रॉंग ग्लूचा सुद्धा वापर करू शकता. अशा प्रकारे आपल्याला हे दोन्ही कप या पद्धतीने जोडून घ्यायचे आहेत. येथे मी हे दोन्ही कप अशा पद्धतीने व्यवस्थितपणे पॅक करून घेतलेले आहेत. आता आपल्याला आणखीन एक कप घेऊन तो उलटा ठेवायचा आहे. अशा पद्धतीने आपण याच्यावरती ठेवून तो सुद्धा आपल्याला याच पद्धतीने मास्किंग टेपच्या साहाय्याने पॅक करून घ्यायचा आहे. या पद्धतीने येथे मी दोन्ही कप अशाच पद्धतीने खालच्या आणि वरच्या बाजूला जोडून घेणार आहे. आता दुसरा सुद्धा कप आपण त्याच पद्धतीने खालच्या बाजूला चिकटवून घेऊया. अशा प्रकारे येथे मी चारही कप एकाला एक जोडून घेतलेले आहेत. हे कप या पद्धतीने जोडून झाल्यानंतर याला थोडं डेकोरेट करायचं आहे. त्यासाठी इथे मी ब्लॅक ॲक्रेलिक कलर घेतलेला आहे. कलर करण्यासाठी येथे तुम्ही ब्रशच्या ऐवजी स्पॉन्जचा सुद्धा वापर करू शकता, त्याने सुद्धा व्यवस्थितपणे कलर करता येतो.
अशा पद्धतीने इथे मी ब्लॅक कलरने याला कलर करून घेणार आहे. तुम्हाला जर कलर करायचा नसेल तर याच्या जागेवरती तुम्ही गिफ्ट पेपरसुद्धा लावू शकता किंवा डिझायनर लेस असतात त्यासुद्धा तुम्ही याला चिकटवू शकता. अशा पद्धतीने ब्लॅक कलर करून झाल्यानंतर इथे मी ब्ल्यू कलरने आणखीन थोडंसं याला कलर करणार आहे. मधल्या आणि खालच्या वरच्या बाजूला इथे मी ब्ल्यू कलर करून घेणार आहे. या पद्धतीने कपच्या मधल्या भागावरती आणि तसेच खालच्या आणि वरच्या भागावरती मी ब्ल्यू कलरने कलर करून घेत आहे. तुम्हाला जसा कलर करायचा असेल तसा तुम्ही करू शकता. आता याच्यावरती डिझाईन करण्यासाठी 3D आउटलाइनरचा वापर इथे मी करणार आहे. त्याने आपण पाहिजे तशी डिझाईन करू शकतो. या पद्धतीने येथे मला जशी आवडते तशी डिझाईन याच्यावरती मी करून घेत आहे. तुम्हाला जे कलर्स वापरायचे असतील ते कलर्स तुम्ही वापरू शकता किंवा जशी डिझाईन करायची आहे तशी डिझाईन करू शकता. अशा पद्धतीने इथे मी अगदी पटापट सर्व डिझाईन करून घेत आहे. याच्यावरती डिझाईन करण्यासाठी येथे मी येलो कलर, रेड कलर आणि ग्रीन कलरचा वापर केलेला आहे. तुमच्याकडे आणखी वेगळे कलर्स असतील तर ते सुद्धा तुम्ही वापरू शकता. अशा पद्धतीने याच्यावरती मी डिझाईन केलेली आहे. आता आपल्याला याच्यामध्ये होल करून घ्यायचा आहे. त्यासाठी येथे मी चाकू गरम केलेला आहे. गरम चाकूने या पद्धतीने कपच्या आतल्या बाजूला आपण होल करून घ्यायचा आहे. अशा प्रकारे होल येथे मी करून घेतलेला आहे. होल करून झाल्यानंतर आता याचा उपयोग आपण कशा पद्धतीने कशासाठी करायचा आहे ते बघायचं आहे. येथे याचा उपयोग मी फ्लावर वेससारखा करणार आहे. याच्यामध्ये मी आर्टिफिशियल प्लांट लावत आहे. तुम्हाला जर याचा उपयोग अशा पद्धतीने करायचा नसेल तर याच्या जागेवरती तुम्ही पेन स्टँडसारखा सुद्धा याचा उपयोग करू शकता. आता हे आर्टिफिशियल प्लांट याच्यामध्ये ठेवल्यानंतर तुम्ही बघू शकता किती हे सुंदर दिसत आहे.